सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. आपण Ladki bahin योजनेसंदर्भात मध्यंतरी एक व्हिडिओ केला. त्या व्हिडिओमध्ये आपण Ladki bahin योजना नेमकी कोणासाठी लागू आहे आणि त्या योजनेसाठी लागणारी जी कागदपत्रे आणि दहा लाख महिलांचे पैसे कसे आले नाही या संदर्भातली जी माहिती आहे त्याच्या नियम व अटींसह ती आपल्याला दिलेली आहे. यासोबत एक धक्कादायक बाब सरकारच्या अहवालामध्ये स्पष्ट झाल्याचं समोर येत आहे. काही वर्तमानपत्रांनी याच्यावर बातम्या दिलेल्या आहेत, तसेच काही न्यूज चॅनलनेही या बाबतीत बातम्या दिलेल्या आहेत. त्याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आजचा आपण हा स्पेशल व्हिडिओ तयार करत आहोत. या व्हिडिओला आपण देताना शीर्षक अशा पद्धतीचं दिलेलं आहे की तुम्हाला सहजपणे तो व्हिडिओ काय आहे हे समजू शकेल. कधी कधी काय होतं, आपण हकनाक दुसऱ्यांना नावं ठेवण्यात आपला वेळ वाया घालतो, परंतु अशा पद्धतीने सरकारची तिजोरी असेल किंवा आपल्याही कोणाच्या खिशाला कात्री लावण्याचं काम अशा काही लोकांकडून होऊ शकतं. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओची. नेमकी Ladki bahin योजना ही लागू कोणासाठी होती, तर एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी ही योजना लागू करण्यात आलेली होती. तत्कालीन मुख्यमंत्री Eknath shinde यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणता येईल मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजना जी आहे ती सुरू करण्यात आली. परंतु निवडणुकीचा काळ असल्याने त्याच्यामध्ये ज्यांनी अर्ज केले त्यांना सरसकट या ठिकाणी त्याचा लाभ दिला गेल्याचे त्यावेळेस दिसून आले. परंतु त्याचे जे नियम अटी होत्या त्यानंतर ज्यावेळेस क्रॉस चेक करण्यात आल्या त्यावेळेस अनेक महिलांनी बोगसपणे पैसे लाटल्याचे समोर आले.
अरे सर को उल्लू बनाया.
असे असताना आता त्या त्रुटी काढत असताना दोन धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहे. त्यातली एक थोडीशी गमतीशीर आहे. ती बाब अशी की Ladki bahin योजनेचा लाभ जवळपास पंधरा हजारच्या आसपास पुरुष मंडळींनी घेतल्याचं दिसून आलंय. म्हणजे Ladki bahin नाही तर लाडके भाऊ असा त्यांनी या ठिकाणी लाभ घेतल्याचा दिसून आलेला आहे. आणि तब्बल शासनाच्या पेटीमधून म्हणजे शासनाच्या खजिन्यातून एकवीस कोटींच्या आसपास या ठिकाणी त्यांनी लूट केल्याचे या ठिकाणी समोर आलेला आहे. हा आकडा जो आहे तो एक्झॅक्टली मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेला आहे, परंतु या संदर्भात अजूनही शासनाकडून चाचपणी केली जाते आहे. म्हणजेच Ladki bahin योजना या लोकांनी, पुरुष मंडळींनी अर्ज करून लाडके दाजी किंवा लाडकी भाऊ म्हणून लुटल्याची या ठिकाणी दिसून येत आहे.
आपके होते एक महिला सुरक्षित नहीं है.
कौन महिला?
सर.
Which ladies?
मैं श्रीमती पूजा साजन तिवारी.
यासोबत दुसरी मजेची गोष्ट म्हणता येईल किंवा दुसरी गोष्ट अशी की ज्या महिलांचे पासष्टच्या पुढे वय झालेले त्यांच्यासाठी ही योजना लागू नव्हती, परंतु अशाही जवळपास दोन लाखाहून अधिक महिलांनी तब्बल चारशे एकतीस कोटी रुपये शासनाच्या पेटीतले जे आहे ते स्वतःच्या खात्यात घालून घेतल्याचे दिसून आलेले आहे. शासनाने या संदर्भामध्ये चौकशी केली असता त्या महिलांचे जे आहेत ते पैसे या ठिकाणी बंद केलेले आहेत. परंतु हे पैसे बंद करणं हा एक पर्याय आहे का, की त्याची रिकव्हरी हा पर्याय आहे, किंवा शासन ज्या वेळेस अशा पद्धतीच्या स्कीम्स लागू करतं त्या करताना कुठेही क्रॉस चेक न करता अशा पद्धतीच्या स्कीम्स चालू केल्यानंतर त्याचा बोजा जो आहे तो शासनाच्या किंवा नेते लोकांच्या खिशात नाही जात, तर तो आपल्या सर्वसामान्यांच्या खिशातून जातो आणि त्याच्यामध्ये भरडला जातो सर्वसामान्य नागरिक. अशी चर्चा या ठिकाणी नागरिकांमधून सुरू असली तरीही मुख्यमंत्री Devendra fadanvis आंनी किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातील लोकांनी आता याच्या संदर्भात कठोर पावले उचलावी अशी मागणीही एक स्तरातून होत आहे. मुळात अशा योजना सुरू करत असताना त्या योजना किती दीर्घकालीन चालतील याचा अंदाज आपल्याला नसतो,
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
परंतु शासनाच्या तिजोरीवर याचा भार पडत असताना भरडले जाणारे जे सर्वसामान्य नागरिक आहे त्यांच्यामधून एक रागाचा आगडोंब बाहेर पडतो, इतकेच या मागचे वास्तव सत्य आहे. मित्रांनो, मी तुम्हाला जी माहिती देत आहे ती आपल्याला आवडत असेल तर आपले हे व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि इतरांनाही आपले चॅनल आपल्या सोबत सबस्क्राईब करायला सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.